नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
देहू तळेगाव चाकण परिसरातील रस्त्याच्या कामासाठी माजी सरपंच आमरण उपोषणावर. श्री क्षेत्र देहूगाव ते तळेगाव चाकण रस्त्यापर्यंत अतिरहदारी असलेला देहू ते देहू फाटा मार्ग व शिंदेगाव, वासुली, भांबोली, सुदुंबरे, वराळे या गावांना जोडणाऱ्या रस्त्याचे रुंदीकरण व काँक्रिटीकरण त्वरित व्हावे या मागणीसाठी तीर्थक्षेत्र येलवाडी गावचे माजी सरपंच व तळेगाव महामार्ग कृती समितीचे अध्यक्ष नितीन सखाराम गाडे पाटील यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. गुरुवार दिनांक 18 सप्टेंबरपासून हे उपोषण सुरू झाले असून परिसरातील नागरिकांनी एकमुखाने त्यांना पाठिंबा दर्शविला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून या रस्त्याच्या कामासाठी नितीन गाडे यांनी संबंधित खासदार, आमदार व अधिकाऱ्यांकडे वारंवार अर्जविनंत्या तसेच प्रत्यक्ष गाठीभेटी घेऊन पाठपुरावा केला होता. मात्र प्रत्येक वेळी लवकरच काम होईल अशा उडवाउडवीच्या उत्तरांनी त्यांची बोळवण होत असल्याने अखेर उपोषणाचा मार्ग त्यांनी स्वीकारला आहे. देहू व परिसरातील नागरिकांनी या आंदोलनाला पूर्ण साथ देत आवश्यक सहकार्य करण्याची ग्वाही दिली आहे. या रस्त्याचे काम लवकरच हाती घेण्यात यावे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. प्रतिनिधी सुनिल घनवट सोबत Thalak ghadamod.